वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहात साजरा करत असून आज नांदेडच्या नायगाव तालुक्यातील महिलांनी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असल्याचं बघायला मिळालं आहे. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि दीर्घ आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येत असून आज सकाळपासूनच गाव परिसरातील सुहासनी महिला या स्वतः सजून धजून हळद कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप दीप, उदबत्ती, निरंजन, 5 प्रकारची फळे, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कळस, पंचामृत, हिरव्या बांगड्या आदी साहित्य घेऊन गाव शेजारी असणाऱ्या वडाच्या झाडाजवळ जमा होत वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली असल्याचं बघायला मिळालं आहे. Gangadhar Gangasagare, MCN News, Naigaon, Nanded.